मुंबईत भारतीय तटरक्षक दलाचा 49वा स्थापना दिवस काल साजरा करण्यात आला. यावेळी राज्यपाल CP Radhakrishnan उपस्थित होते. कार्यक्रमाला नौदलाच्या पश्चिम मुख्यालयाच्या मुख्य ध्वज अधिकारी व्हाईस ॲडमिरल संजय सिंह, दलाच्या पश्चिम सागरी प्रदेशाचे महासंचालक ए.के. हर्बोला यांच्यासह तटरक्षक दलाचे अधिकारी आणि कुटुंबीय उपस्थित होते. भारतीय तटरक्षक दलानं अटारी सरहद्द ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं. सरहद्द ते समंदर असं या बाईक मोहिमेचं स्वरूप होतं. मुंबईत पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांच्या उपस्थितीत या रॅलीचं स्वागत करण्यात आलं. शेवटच्या दिवशी या रॅलीने तब्बल २,३०० किलोमीटरचं अंतर कापत आपल्या दृढनिश्चयाचं दर्शन घडवलं. महिला सक्षमीकरण, स्वच्छता यासह सरकारच्या विविध योजना आणि उपक्रमांबाबत त्यांनी जनजागृतीही केली. या अमृतकाळात देश विकसित भारताकडं कूच करत असताना तटरक्षक दलालाही मोठी जबाबदारी पार पाडायची आहे, त्यासाठी संपूर्णपणे सज्ज असल्याचं भारतीय तटरक्षक दलाच्या पश्चिम क्षेत्राचे कमांडर भीष्म शर्मा यावेळी म्हणाले.